तत्पूर्वी तीस तारखेला शिरगाव उर्से या गावामध्ये एक घरफोडी झाली होती आणि त्याचा तपास चालू होता. आम्हाला हे आल्या आल्याच एक मोठं आव्हान होतं आमच्यासमोर आणि आम्ही दोघांनी रूपरेषा आखली आणि काही जरी झालं तरी ही घोरपडी आरोपीपर्यंत जाऊन आपण ते उघडकीला आणायचा आम्ही हा चंग बांधला होता. त्याच पद्धतीनं आम्हाला येथील जो स्टाफ आहे त्यांनी बी आम्हाला महत्त्वपूर्ण योगदान म्हणून सहकार्य केलं आणि आम्ही असा पाऊस असताना रात्रंदिवस आम्ही त्याचा पिछा करत राहिलो. त्या गुन्ह्यामध्ये जी गाडी वापरली होती त्या गाडीच्या आधारे आमची टीम, आमचे साहेब, आम्ही सर्वांनी आरोपीपर्यंत जाऊन सदर गुन्ह्यातील जो मुद्देमाल गेला होता फिर्यादीनं फिर्याद दिल्याप्रमाणे त्याप्रमाणे छत्तीस पॉईंट सहा तोळे सोन्याचे दागिने आणि तीन किलो चांदी अशी चोरीला गेली होती. यामध्ये आम्ही अवघ्या आठ दिवसामध्येच गुन्ह्यातील पाच आरोपी निष्पन्न करून त्यापैकी चार आरोपी आम्ही अटकेत घेतलेले आहेत. त्यांच्याकडून गेल्या मालापैकी पस्तीस पॉईंट सहा तोळे सोन्याचे दागिने जसेच्या तसे आम्ही आरोपितांकडून रिकव्हर केलेले आहेत. खास करून आमच्या टीमसाठी आणि आमच्या आयुक्तालयामध्ये आमच्या पोलिसांसाठी अभिमानास्पद आणि कौतुकास्पद अशी बाब आहे, जेणेकरून आमच्या वरिष्ठांनी आम्हाला केलेल्या मार्गदर्शनामुळे आम्ही हे घरफोडी ओपन करू शकलो आणि.